महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्याबाबत दाखल करण्यात आलेल्या याचिकेत मोठी घडामोड झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणातील पुढील सुनावणी शुक्रवारी म्हणजेच 28 नोव्हेंबरला घेण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे सध्या सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया थांबणार नसली तरी महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीची घोषणा 28 नोव्हेंबर पर्यंत होऊ शकत नाही, हे मात्र निश्चित झालंय. याचिकाकर्ते Vikas Gawli यांनी असा आरोप केलाय की राज्यातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकूण आरक्षणाचा अनुपात घटनात्मक 50% मर्यादेपेक्षा जास्त ठेवण्यात आला आहे. हे संविधान विरोधी असल्याचा दावा त्यांनी कोर्टात केलाय. राज्य सरकारचं मत मात्र वेगळं असून त्यांनी बाठिया आयोग हे आधार मानून आरक्षणाची रचना योग्य असल्याचं सांगितलंय. तसेच त्यामुळे अनेक स्थानिक भागात निवडणुका थांबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 19 नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट इशारा दिला होता की 50% मर्यादा ओलांडली तर निवडणुका स्थगित कराव्या लागतील. राज्य सरकारचा युक्तिवाद आणि याचिकाकर्त्यांचं म्हणणं दोन्ही ऐकल्यानंतर सुनावणी होणार होती, परंतु न्यायालयाने ती पुढे ढकलून 25 नोव्हेंबर रोजी ठेवली होती. मात्र आज न्यायमूर्ती जयमाला बागची अनुपस्थित असल्यामुळे पुन्हा सुनावणी पुढे ढकलावी लागली. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू असून प्रचार, अर्ज छाननी आणि नियोजनाची वेळ जवळ आल्याने प्रशासन चिंतेत आहे. सर्वांचं लक्ष आता शुक्रवारच्या सुनावणीकडे लागलंय. आरक्षणाचा अनुपात घटनात्मक मर्यादेपेक्षा जास्त मानला गेला तर येत्या काही दिवसात मोठी राजकीय आणि निवडणूक विषयक उलथापालथ होण्याची चिन्ह आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि बघत राहा DCN.